झाला सर्व आणि एवढं लेट झाले ना आता, तरी सुद्धा आपण शूट करूया, कारण की हे बघा माझ्या आजी सर्व गणपती इकडे मस्त रेडी आहेत. आपले बाप्पा हे बघा, हे सर्व तयार आहेत मस्त, इथे बघू शकताय.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच राहा. तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज काय आहे, आज आहे स्पेशल दिवस सर्वांसाठी, म्हणजेच रक्षाबंधन. आणि रक्षाबंधन करता मी मस्त छान अशी रेडी झालेली आहे, कारण की आता झालेली आहे दुपार आणि मला जायचं आहे मस्त कुठे
वाघ
जा, पाहुणे आले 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 कमल आले का बघा कोण आले.
कमल
तर आता आम्ही थोडं निघणार आहोत, त्याच्या अगोदर ताईस वगैरे येतील ओच्या आणि यांच्या राखी बांधायला, तर ते पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा कोण आहे, कमल आले, कारण की आम्ही ना सामान घेतले थोडंसं हे बघा घरी न्यायला, तर तो कमल गाडीमध्ये वॉचमॅन ठेवेल.
कमल
आणि हे बघा माझा अंशू वाट बघून दमला बिचारा ना रे. हम्म? मग दमलाच का रे वाट बघून? हसते का? हस, हस, हस. हम्म. तर बघा काल होती नारळी पौर्णिमा, तर आपला ब्लॉग वगैरे काही शूट नव्हता केला, पण आपण आपल्या रील्स तुम्ही बघितलंच असतील, शॉर्ट्स व्हिडिओ अजून खूप साऱ्या बाकी आहेत करायच्या. तर आज ना आज आहे रक्षाबंधनासाठी मला व्हिडिओ टाकायला भेटला नाही एवढा काही ना, शॉर्ट्स व्हिडिओ बाकी आहेत. तर मी आज पुन्हा एकदा अशीच का रेडी झाले ते पण तुम्हाला समजेलच, पुढे ब्लॉग कंटिन्यू बघा. मी अशी का रेडी झाले आहे ते तुम्हाला तिकडे घरी गेल्यानंतर सांगेल ना.
बरोबर ना?
ओके.
तर मी तुम्हाला घरी गेल्यानंतरला सांगेन की मी अशी काय रेडी झाले आहे पुन्हा एकदा. जसं आपण काल पण रेडी झालेलो मस्त नारळी पौर्णिमेला, आणि आज पण मी रेडी झालेले आहे. रेडी म्हणजे आपण रेडी तर होतोच, पण मी नऊवारी का लावले ते तुम्हाला सांगेन तिकडे गेल्यानंतरला. तर चला कंटिन्यू राहा. त्याच्या अगोदर आता ताईस वगैरे येतील ते तुम्हाला दाखवते. आणि अंशू त्यांचा अंशू आणि होता रक्षाबंधन झाल्यानंतरला आम्ही इथून निघतो घरी जायला. तर चला बघूया आजच्या या वर्षी किती वाजतात घरी पोचायला. गेल्या वर्षी तर तुम्ही बघितलेलंच किती वाजलेले, पाच वाजलेले ना, पाच साडेपाच, पाच साडेपाच मला वाजतात. पण आता नेक्स्ट टाईम मला पुढच्या वर्षी लवकर जाईन, कारण की खूप टाईम होते मंडळी. तर आता या वर्षी आपण थांबूया, बघूया. चला कंटिन्यू राहा. आज आजचा आजच्या दिवशी काय काय होते तुम्हाला बघायला भेटेलच. चला भेटूया आता आपण ताईचं आल्यानंतर.
ओके.
Bye bye. हे बघा दोघे रेडी झाल्यात कधीपासून, बघा कसे रेडी झाल्यात. माझा अंशा हसते बघा किती. ही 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 अंशा हस, अंशा हस, अंशा हस, अंशा हस, अंशा हस.
मावाला फुल मावाला फुल मावाला तयार होऊन कौशे आहे.
ही ही ही. कधीपासून तयार झाले बिचारा. असंच तयार होते दरवर्षी, पण त्याला झोप येते बघा कधी पण नाही डा.
लवकर गेलता ना क्लासला.
क्लासला लवकर गेलेला, ट्युशन लवकर जाऊन आला. आज पण बघा त्याला ट्युशन होता याचा, कारण की उद्या सुट्टी दिली ना डा, उद्या. तर चला मंडळी आता भेटूया आपण पाहुणी मंडळी आल्यानंतर. Okay bye bye.
okay Bye bye सर्व.
हां, तर नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता आपण जरा मस्त नाश्ता वगैरे, नाश्ता वगैरे खायचा वगैरे बघूया. तर मी सगळी तयारी करून घेते आणि तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये भेटते. चल बाय बाय. हे बघा ताई आल्या सर्व.
माझी साडी मी काल घातली ती परत काल नाही परत अशी
साक्षी बसली, दीदी आले बघा. संस्कार कुंजी आले, दीदी ये. ये दीदी पण आली. ये जा जा.
हात धुते मी, हात धुते. हात नाही
जमली जमली काय तेव्हा कुंजी आले. हा हा चल चल. तुला पप्पी कोण दिली इथं? ही पप्पी कोण दिली? ही पप्पी दीदीने ना. हा, दीदी छापा आले, छापा. बस रक्षाबंधन सुरुवात झाली बघा, राखी बांधायला आले. बस जाऊ बस, आता खाऊ दे ते खाऊ. हा जा ताई बसा जा.
जिने हात हात धुवून.
बसा.
ए ये इथं.
कोण कोण साक्षी घे, नंगाले बस आता.
ए चड्डी.
घे घे. तिला ए कुंजे ये लवकर, त्याला बघा तू कुठे गेले?
आणि तो आहे तू डायरेक्ट डायरेक्ट आहे तू.
हा
संदीपने फोन केला
चला मंडळी ताई वगैरे सर्व आल्यात बघा. आणि कुंजूचा काय झालं बघा, बघा कुंजूचा काय झालं बघा, बघा कुंजूचा काय झाले.
वाजवलं हे काजू आहे, काजू कावला.
कुंजूचे काय तर काजू काजू झाले हो. तिथे नको ना, बाप्पाचा आहे बापू तो, बाप्पाचा बाप्पा.
पायनॅपल, आलू बोकर,
थांब काय बोलतो त्याला, काय बोलतो त्याला?
आलू बोकर,
आलू बुकर.
आलू बोकर.
या मस्त ताई सांग घेऊन जाऊ. तुला टोटल झालं असतं ना.
खुल्ला ठेव जरासं, हवा येते बा.
सो आता आम्ही आलोय मामाच्या इथं.
ये
मामाच्या इथं हे बघा हंशू काय खाते?
अच्छा ऐका रे का काजू खाते तो, तो आहे काजूवाला.
बघा इथं काजू, बदाम, सगळे ड्राय फ्रुट्स प्लस वेफर वगैरे आणले. आणि इथं आम्ही सगळे बसलो.
हे काय आहे आता? फ्रूट,
फ्रुट्स
बघ सगळं हार वगैरे घेतले त्यांनी.
फ्रूट्स.
नाच नाच.
बस मला येत बस.
लावा ना.
मी त्या दिवशी नेलं, वरती नेलं, वाटत नेलं. पुण्यतिथी नेलं तसं ये मी वरती नेलं आलं.
काय? हा, ते आणलं ना.
मस्त वाटतं.
घ्या.
बस बाबा बस.
नाही ना, आज उपवास आहे ना.
कसं काय झालं?
या पाच उपवास आहे ना.
चला खावा आता.
घ्या, सुरुवात करा.
पाण्याने शेंगा होत्या ना ते, म्हणून थोडे वाटते मला वाटते, असं असं वाटते.
काय?
अंगूर, बडावाला अंगूर.
काय बोलताय? लंगूर के हाथ में अंगूर.
अंगूर.
शिंगा बाबा भरला टेबल.
ओके.
बस आता.
घे, चालू करा,
ये प्रियंका.
खाओ आता.
चालू करो.
खाओ.
हे चालू केला मी, तू पण ये.
बस.
निघला संस्कार.
घे ना अंगूर.
आणखी घे का?
घ्या, चालू करा.
आला ते चालू का ते.
अंशु, तू नको चालू करू.
ए बांध गाठ बांध.
ये रे, घे.
चालू वाटतं ना.
हसतोय तो. नाही.
बघ बघ बघ.
दे चालू त्याला.
हा, का?
वेटावालीचा बघत.
चावल नको उडवूस.
अरे बघता.
बाय कर, बाय कर.
आ, आला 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 आला.
या.
संस्कार आला, संस्कार.
बाबा.
तू नाही गेला त्यांच्याबरोबर दादाचे भरला ट्रे यो.
भरलंय टेबल.
घ्या पोरा, घ्या लवकर.
नाही, मी नाही खात.
खरपूस संस्कार पण आलेला आहे.
घ्या, साक्षी का खायचं पण का नाही का तुम्ही?
हम्म. अरे बत्तीचा यो तेल पडल.
संस्कार आला बघा, संस्कार आज लेट आले.
बत्तीचा चाटते का तो
लेट आले.
हा, या जा.
तेल पडल.
अंशु, बस.
जा बस तिथे बस, तिथे बस, तिथे बस.
आणि तू खा.
एक कुंजा एक खा.
कोण कोण मॅचिंग झाले सांगा. बघा मस्त सगळे चालत दिसत वगैरे सर्व.
अंशू, मी, निकिता.
हे बघा मॅचिंग मॅचिंग झाले. कोण कोण मॅचिंग आहेत? हे सगळ्यांना मॅचिंग झाले, <laughs> सगळ्यांना मॅचिंग.
सप्तरंगी सप्तशृंगी.
हे बघा
मला वाटलं हे वरती आहेस. त्याची हाईट हाईट
मोठं झाले, दीदीचे मोठा हो, किती झाले, उंच झाला नाही.
यावं धावते तो.
पहिले छोटा होता ना हाईट.
साक्षीने राखी बांधून झाला आता अंशूच्या, आता ओची बारी. आता ताईच बांधतील बघा. आणि याची मस्ती चालू आहे कुंजाची मगासपासून. हा घ्या खुर्ची, नको नाही खुर्ची, हा घ्या.
तुमच्या मस्त आहे. का खुर्ची पाहिजे एक
चला
पळाला ना.
चला, घरी चाललो आम्ही.
या. ओ एक फोटो काढा ना.
कोणाला सांगायला लागा?
आपलं अख्खा घ्या पुन्हा.
बाय बाय.
तू पण ये वाट ते.
सेल्फी मध्ये ये. सासू झाले सेल्फी. चोर चोर चोर.
मावसर माझी माव साक्षीन दाखवलं बघा बघा.
Go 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 go
ए नाही तुला मी
खाली बस, बस, बस. आम्ही चाललो, आम्ही चाललो.
सबूत सबूत साक्षी के कॅमेरे में.
गो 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 गो.
चोरी करून चालले काय?
चोरी करून चालले बघा माझा बघा.
देखते ना.
ती याची नाही आहे.
बाबू ती माझी माव आहे.
अरे, तिचा आवाज येत, आवाज येत.
आहे आहे हसते, त्याला माहित आहे.
जा बाजूला, मांजर आहे. बाजूला बाजूला, खाली जा खाली.
ही माव आहे बोलते बघा.
हा, बर्थडेला बर्थडेला
आता बर्थडेला, आता बर्थडेला पाहिजे.
येऊ दे त्याला, येऊ दे.
पहिला पेन्सिल बॉक्स.
हा हा, दे तुझं काय यो.
हा
हम्म, चालेल, ठीक आहे, दे दे.
हा, वा, वा.
हा.
प्रेम ओतून चालले याचा बघा.
या वटबरलीला आहे गुरुवारी.
हे काय प्रसाद.
उम्या वटबर नाही
हा.
हा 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 येऊ येऊ.
अंकिता, गुरुवारी या त्या जतीन सांगते.
हे बघा मंडळी, सर्व ताई चालले आता घरी, कारण की मला पण निघायचं आहे.
चला चला चला, जतीन दादाने चालला.
बघा बाय साक्षी दीदी, बाय बाय बाय.
बाय बाय. चला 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 अंशू.
चलो आता आम्ही फायनली निघालो आणि आता बघा आम्हाला निघायला नेहमीप्रमाणे संध्याकाळ झालेलीच आहे.
चला तर आता आम्ही चाललो, बाय बाय.
आता किती वाजायला आले नो बघा बेटा, हे बघा अंशू पुढे बसले
पाच वाजायला नऊ मिनिटं.
बघा, पाच वाजायला नऊ मिनिटात फक्त. तर आम्हाला इकडेच ना इथेच कधी पण जाता जाता निघता निघतानाच आम्हाला पाच वाजतात.
तर बघा आता मी मागे बसले कारण की हा सामान पण आहे, अंशूला पुढे बोलले बसायला. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट घरी पोहोचल्यानंतरला. आता कुठे कंटिन्यू नाही करणार ब्लॉग, कारण की ऑलरेडी आपला ब्लॉग मोठा झालेला आहे. तर बघूया, चला आता भेटूया आपण डायरेक्ट माझ्या घरी गेल्यानंतरलाच. आणि तुम्हाला नऊवारीचा नऊवारी कशात लावले ते पण तिकडे गेल्यानंतरच सांगेन सर्व. चला चालू आहे मंडळी, हे बघा आईचा फोन चालू आहे. आता बोला आई. <laughs> ट्रॅफिक लागले, ट्रॅफिक.
हा काय बघा यान काय करते मला संता यान काय करते मी
आईला शूटिंग काढून ठेवते. हे बघा ट्रॅफिक लागले, हे बघा आईला शूटिंग काढून ठेवते.
मोबाईल मध्ये
तुम्हाला काय कळते म्हणजे मी तुम्हाला शूटिंग ठेवते ना दाखवायला. हे बघा, हे बघा ट्रॅफिक.
झोप झोप आणि
हा हे बघ याला झोपायला आमच्या ड्रायव्हरला. <laughs>
त्यावर झोपून मग गाडी कोण झाली
ड्रायव्हर झोपायला लागला बघा.
मग झोपला मग काय गाडी कोण झाली
गाडी जरा आपाप चाललं आमची गाडी. अंशू चालला, अंशू.
तर मग ठेव मग.
हा तेव्हा तुम्हाला दाखवीन नंतर व्हिडिओ. हा
हा.
बघा मंडळी आज किती ट्रॅफिक लागले बघा. अजून आम्ही कळव्याला पण नाही पोहोचलो, तर आम्हाला अशी दरवर्षी ट्रॅफिक लागते बघा. आणि रक्षाबंधन आमचं डायरेक्ट रात्री होतो. कधी होतो?
नको.
रात्री. बघा इथून पण रस्ते पॅक. हे बघा किती ट्रॅफिक बघा ना. हे बघा राईट साईडचा रस्ता आहे तो पण पूर्ण पॅक आहे. हे बघा गाड्या स्लो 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 स्लो. आणि इकडे पण गाड्या, या साईडला पण गाड्याच गाड्या आहे. बोला
सुस्ती सुस्ती.
तुम्हाला असं मध्ये मध्ये आवाज येत असेल, ते आवाज ओळखून तुम्हाला समजलं असेल. आ आ आ आ कोण करते?
डोले बघ, डोले बघ, डोले बघ, डोले बघ, डोले बघ, डोले बघ, डोले बघ.
डोळे बघू, दाखवा दाखवा डोळे. इकडे ये मग सुस्तावले ग माझा लेकरू बिचारा कंटाळा ना डा कंटाळला गाडीत बघा कसं झोपले.
हम्म.
ही ट्रॅफिक माझ्या अंशूचा डोका दुखा लागला बघा मंडळी, बघा डोका दुखा लागला माझ्या अंशूचा ना डा.
हम्म.
दोन राखी बांधली बघा, त्याची राखी बांधून झाली मस्त. मला बांधायची आहे दादाच्या माझ्या राखी. हे बघा चला मंडळी, ही ट्रॅफिक तर अशीच राहील. व्हिडिओ आपली खूप जास्त मोठी होईल. आता भेटूया आपण घरीच. बाय. एवढ्या गाड्या बघू शकता तुम्ही. हे बघा किती गाड्या आल्यात, किती ट्रॅफिक बघितली की ट्रॅफिक आहे. आमच्या आईला ट्रॅफिक बघायची आहे म्हणून मी आईला कॉल केलेला, पण व्हिडिओ कॉल नाही भेटला ना हो.
हम्म.
मंडळी माझा हंशू वैतागला. आणि इकडे बघा किती ट्रॅफिक आहे बघा, फुल म्हणजे फुल पूर्ण पॅकच आले बघा. आपल्या घरी म्हणजे कोपरखैरणे नवी मुंबईला जाण्याचा तो पण रस्ता पॅक आहे पूर्ण. आणि हा पण पॅक आहे बघू शकता तुम्ही, हा पण पॅक आहे. हंशू बघा कसा आहे बघा, शीट पाडतो, लोलतो लोलतो काय. आणि पाठीमागे बघा किती गाड्या आहेत बघा, पाठीमागे गाड्या किती आहेत. भरपूर ट्रॅफिक लागली मंडळी, भरपूर अशी ट्रॅफिक आहे.
सांगितलं नको येऊ. नाही मला यायचंय मामाच्या गावाला यायचंय यायचंय.
कोणाला आई आईला समजलं त्याला.
अंशू
आई बघा, आई आई ओळखते अंशूला पूर्ण. आईला माहिती आहे. आई बोलते अंशू वैतागला असेल.
तुला सांगितलं ना करा घरी.
आई बोलते कशाला त्याला नेलास.
नाही नाही, मला मामाच्या गावाला यायचं होतं.
अंशू आडवा शीट कमी मागे पडते त्याचा. एवढा कशा डोक जवळ घेतलेस मागे कर. ऐक बाबा झोप. माझा मुलगा कंटाळला का बिचारा, कंटाळला माझा अंशू. सकाळपासून उठले लवकर ना तो. झोप, ट्युशनला पण गेलेला तो, म्हणून त्याला जरा त्याला त्रास होता आता. आणि ही ट्रॅफिक बघून त्याला चक्कर आली बघा. ही ट्रॅफिक बघून चक्कर आली ना, चक्कर आली ग माझी सोन्या, चक्कर आली. पुढे दाखवली आता मला पण बघा कशी मी ट्रॅफिक मध्ये बघा. तिकडची एक लाईन सुटली आता. इकडची लाईन सुटली का इकडे इकडे बॅक होते, आमची स्टॉप होते. तिकडची लाईन सुटली का ही लाईन स्टॉप होते, असं असते बघा. आता ती वाली लाईन सुटलेली आहे तिकडची आणि आमची स्टॉप आहे बघा. मी इथे आहे, आमची स्टॉप झालेली आहे. अरे रे कधी जायचं घरी हो. हे बघा इकडची स्टॉप झाली बघा आता. हे बघा इकडची स्टॉप झाली बघा. हे बघा स्टॉप झाली इकडची. आता आम्ही दिघापर्यंत पोहोचलो तरी पण ही ट्रॅफिक बघा आमच्या बरोबरच चालले अजून. हे बघा पूर्ण रस्ता पॅक आहे बघा. म्हणजे किती वैताग येते ना असं यायला इकडे. मला कंटाळा येते म्हणून मी घरी जायला बघत नाही बघा. अशी ट्रॅफिक असते कधी कधी. हे बघा इकडे बघितलं. आणि इथे पाठीमागे पण बघा, हे बघा ट्रॅफिक. अजून आमच्या मागेच गाड्या आहेत, भरपूर गाड्या आहेत. हे कधी ट्रॅफिक खुलेल आणि आम्ही कधी पोहोचू ना हो.
हम्म.
चला बघूया काय होते. हालत बेकार किती ट्रॅफिक. डली आम्हाला दरवर्षी आपल्याला बाप्पा दिसतो बघा जाताना घरी. बघा गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मोरया
मंदिर मामा की
जय.
जय
खाण्यापिण्याची पाले बघा बाप्पा.
सोय.
आता उभी
गणपती बाप्पा दिसला का लगेच ट्रॅफिक सुटते आपली.
सुट्ट्या, हे पण खरं आहे का बघा मंडळी. आपल्याला बाप्पा दिसतात तेव्हाच ही ट्रॅफिक क्लिअर होते बघा. आता इकडचा क्लिअर झाले आणि इकडे पॅक झाले बघा, या साईडची पॅक झाली बघा. तुम्हाला कुठं वाटतं इकडची बघा पॅक झाली. आणि बाप्पा दिसले दिसले आपले मस्त इकडे. हे बघा गणपती बाप्पा.
मोरया.
हे बघा या टेम्पो मध्ये बाप्पा आहेत मस्त. आणि थोडीफार तरी आम्हाला एवढी क्लिअर करून दिली बाप्पाने बघा ट्रॅफिक. आता पुढे लागेल थोडी हलकी हलकी, बघूया चला आता कसा काय होतंय बघा. इकडे पण आहेच. आता कलव्याच्या अजूनपर्यंत कलव्यापर्यंत आम्ही पोहोचलो पण नाही तरी इकडेच ट्रॅफिक आहे बघा.
विटावा विटावा.
विटावा विटाव्याला पोहोचलो आम्ही विटाव्याला. तरी विटाव्यापर्यंत आम्हाला ट्रॅफिकच लागले पूर्ण ना हो.
हम्म.
ऐरोलीपासून तर विटाव्यापर्यंत ट्रॅफिक दिसली. आता पुढे काय आहे ते तुम्हाला हालचाल दाखवतेच मी, चला. नाहीतर आता हा ब्लॉग ट्रॅफिकवरच बनेल ना हो, असं मला पण वाटते.
<laughs>
एवढी ट्रॅफिक असते बघा. चला भेटूया पुढे. का मंडळी आता आम्ही पोहोचलो आणि आम्हाला पोहोचायला किती वाजता दाखवतो टाइम मी, साडेसहा वाजले बघा इकडे आम्हाला. आणि आता पूर्ण असं चेंज झालं कारण की इकडे आमची कंपनी होती पप्पांची नेरोलॅक. नाही हीच ना, कुठली होती कंपनी नाव विसरले.
नेरळच होतं.
हां नेरोलॅक. आणि इकडे बघा आमचे बघा सगळं आता कसं तुम्हाला समजणार पण नाही, त्यावर सर्व बिल्डिंग्स आल्यात पाठीमागे आमच्या घराच्या.
ते बघा मंडळी, बघा मंडळी, इकडे बघा मंडळी, घरी पोचलो आणि तेवढं आत्या आले बघा आमची.
मग जरा चक्रामध्ये होतं ना तो कवा.
हा हा.
बरोबर राखी बांधा ना त्या. आज लेट आलेच तू माझ्यासारखी सेम. वान वान राखी बांधली बघा त्याच्या मुली आहेत मस्त, शिल्पा, बालू, मंथन, दक्ष, मंथन, मंथन आणि माझा हंशू आहे बघा.
दक्ष नाही.
ये ना, हे बघा त्यांच्यावर राखी बांधून झाली ना शिल्पा, राखी बांधून झाली बघा त्यांची. हे बघा
ते सांगू
हे बघ पाय जायला माझा बघ.
जा बसा बसा जा.
आता हे बघ कशी बसलो ना.
हा बस बसू नका तू, उठू नको आता.
लुला झालंय बघ पाय.
काय आज मला आत्या भेटली बघा, नाही तर लवकर येऊन जाते राखी वगैरे बांधून. हे पण लवकर आज भेटले मला, यांना पण लेट झाले ना आज, लेट झाले सगळ्यांची ट्रेन लेट आले.
हं.
मंथन ये ना, हा ये.
आज भेटवायची होती म्हणून.
हे बघा मग दीदी नाही आली ना, म्हणजे नाही आली बघा, त्यांचं काहीतरी पारायण आहे ना काय, हा म्हणून नाही आली.
नाही. हं, पारायण.
हा श्रावणातला पारायण,
काय
श्रावणातली पारायण लागले.
बारा नाही. हा
पारायण आहे म्हणून नाही आली बघा.
बस रे.
आता मस्त आताची राखी बांधून झाली, आता त्यांची पण झाली.
हा
आता मी जरा फ्रेश होते आणि मस्त राखी बांधते.
हा वा, तू सावकाश कर.
आई मी कशी झाल्या
एकदम झकास.
चालेल तू. चला मंडळी बघा आता आम्ही कुठे आलो मस्त डायरेक्ट बाप्पा जवळ. बघा आपले बाप्पा अजून मस्त अजून तयार व्हायचे बाकी आहेत आणि अर्धे तयार पण झाले आहेत मस्त.
काय रे,
आणि कपडे चेंज केले बघा.
फोन केलं तुला?
जेवला का रे? ए जेवला. आणि इकडे दादा हा बघा ये.
हा जेवलो.
चला आता तुम्हाला मी बघा किती दाखवले बाप्पा बघा आपले कसे मस्त छान छान बाप्पा आहेत. सर्व दाखवेन तुम्हाला मंडळी मी. हे बघा मी नंतरला शूट करणारच आहे. आता मी पहिला राखी बांधून घेते आणि राखी आज आहे ना मी बाप्पाजवळच बांधते, कारण की एवढे भारी बाप्पा बघा. हे बघा किती सुंदर सुंदर आहेत बघा, मस्त मस्त छान छान ना शिव. कसे आहेत बाप्पा? इकडे बघ, ए मागे बाप्पा आहे ते त्या सुशील. हे बघा तुम्हाला मी तयार झाले पण दाखवेन नंतरला शूट करते पूर्ण, तरी सुद्धा मी दाखवते बघा.
असं आहे ना?
हे रेडी आहेत मस्त पूर्ण बघा कसे डायमंडने पूर्ण भरलेले वर्क केले बघा मस्त.
थांबा.
हा बघा कसा आहे मस्त, हा मस्त आहे भारी छान छान बाप्पा आहेत बघा, क्युटी क्युटी बाप्पा बघा कसे.
हा नमस्कार.
आणि तुम्हाला मी मगाशी काय सांगितलेलं, मगाशी म्हणजे सकाळी काय सांगितलेलं, मी अशी तयारी का केले तुम्हाला आता इकडे बघून समजलंच असेल ना.
रील बनवला.
खास करून मला व्हिडिओज करायचे आहेत मस्त गण आपल्या बाप्पाजवळ. तर हे बघा जेवढे रेडी आहेत ते सर्व आपण रील्स करणार आहोत नंतर, मस्त व्हिडिओ शूट करणार आहोत बघा. तर इकडे अजून चालू आहे काम, सर्व दाखवेन तुम्हाला नंतर.
मोठा आहे.
आता पहिला मी राखी बांधून घेते आणि मग तुम्हाला नंतरला भेटते. आणि पिलू आणि वहिनी गेलेले आहे घरी, तर पिलू तुम्हाला दिसत नसेल इकडे बघा. हे बघा चला. आणि हा काय खाते रे, हे काय खाते रे तू? हा हे बघा काम चालू आहे बघा, काम चालू आहे. ड्रायफ्रुट्स खायला आलेस तू इथं, हे काम चालू आहे बघा, दाखवते तुम्हाला नंतर. चला
डायरेक्ट राखी बांधायला कारखान्यामध्ये. हा, आणि मी राखी
कुठे बांधते बघा, ते विसरली सांगायला, बोलणार होतो. आज राखी आहे ना बाहेर आम्ही इथे, हा डायरेक्ट कारखान्यात गणपती बाप्पा आहे बघा.
कारखान्यात.
तिथे गणपती बाप्पाचं काम चालू आहे ना, तिथे राखी बांधते आज मी, कारण की भारी वाटते बघा मस्त ना, चांगलं वाटतं जरा, बरं वाटतं जरा जास्त.
फिरवा कॅमेरा, चक्कर येतो बघून.
तो माझा घ्या.
बघा आमचा बाबू बघा कसा. बाबू चालून दाखव मला, चालून दाखव इथे.
खा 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 बोला.
मी पडशील ना? अरे वा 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 वा, मस्त.
टाटा कर बाबू, बाबू टाटा कर,
हे टाटा कर, टाटा करीला.
इथे इथे मला कर, इथे इथे बाबू.
ये बघ, ये बघ, ये बघ.
अंशू दादा बघते बघा, हे बघा, बघते बघा.
टाटा कर, टाटा कर, टाटा
टाटा कर मिठू बच्चू, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
इथे इथे आला. आय्या.
या हातात घे, या हातात घे, या हातात घे.
ये ये इथे ये, इथे ये ये.
टाटा कर, टाटा.
टाटा कर आत्याला, टाटा कर, टाटा कर, कर कशा करतो?
टाटा का म्हणता आता? कर कर कर.
बाय कर, बाय. हाय, टाटा.
बाबाचं ऐकते बघा.
बघ, असं बघ, टाटा.
नाही का?
हा,
अरे वा वा बा
अरे वा, फ्लँकीश दे आता,
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस.
कर
फ्लँकीश दे,
ए,
मला काय शिकव.
फ्लँकीश दे.
फ्लाइंग किस दे.
आ
ए, अशी अशी.
आज कुठली ब्लँकेट तुझी बाबू?
ये बघ, ये बघ. मेर.
मिरू फ्लँकीश कशी
ये बघ, ये बघ हिरो.
नाही इकडे बघ. अंशूला बघते, अंशूला.
ये बघ, अशी फ्लाइंग किस दे.
कशी फ्लँकीश, फ्लँकीश, फ्लँकीश.
दे फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे.
भूम जातो ना, भूम चालले आता.
आम तोंड बघा, तोंड बघा कसं करते बघा तोंड.
का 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 को को को
उचल सांगते नानी, उचल नानी, उचल सांगते. उचल सांगते बघा चॅप्टर. म्हणजे पाहिजे का खीर? या म्हणलं खीर प्यायला आहे बघा, खीर मस्त गुलाबजाम हे बघा, होममेड घरगुती. आणि हे नाना कुठून आणलेस नाना?
हम्म.
हे कुठून आणले सांग?
जगन्नाथपुरी.
जगन्नाथपूर बघा. नानाला गेला फिरायला तेव्हा आणले ना इकडचे.
हम्म.
चला इकडे बघा मंडळी, मस्त आता आपले आम्ही आलो, मी आली, राख्या वगैरे बांधून झाला सर्व. आणि एवढं लेट झाले ना आता, तरी सुद्धा आपण शूट करूया, कारण की हे बघा आज सर्व गणपती इकडे मस्त रेडी आहेत आपले बाप्पा. हे बघा, हे सर्व तयार आहेत मस्त. इथे बघू शकताय सुंदर सुंदर अशा मस्त मूर्त्या बाप्पाच्या. हे बघा, आणि अजून भरपूर काम बाकी आहे बघा एवढा. हे बघा इथे आहेत, इथे पण आहेत, अजून तिकडे पण आहेत बघा. तर असं भरपूर काम बाकी आहे मंडळी. अजून तिथे पण आहे सर्व पूर्ण टेरेस भरलेला आहे आपला, बघू शकता तुम्ही इकडे. हे बघा इथे पण आहे.
तर आता मस्त रक्षाबंधन वगैरे झालं आणि त्या दिवशी मला शूट करायला भेटलं बघा. आता जेवढे गणपती तयार आहेत तुम्हाला दाखवले मी, तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. मस्त बाप्पासाठी आपल्या एक कमेंट झालीच पाहिजे. आणि हे पण लवकरच होणार आहेत तयार सर्व. तर हे सुद्धा मी नेक्स्ट टाइम आली तर तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेन मंडळी. तर तुम्हाला हे वाले बाप्पा आपले जे तयार आहेत ते कसे वाटले, सुंदर सुंदर बाप्पा, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या बाप्पासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care.